नमस्कार, Gruhavishnu Kitchenमध्ये आपलं स्वागत. आज आपण पाहतोय नेहमीचीच परंतु वेगळ्या पद्धतीनं केलेली गवारीची भाजी. आज आपण पाहतोय गवारीचा ठेचा. गवारीमध्ये फायबरचं प्रमाण मुबलक असं असतं, त्यामुळे पोट साफ होण्यास मदत होते आणि साहजिकच आपलं शरीराचं आरोग्य सुधारतं. याशिवाय गवारीच्या सेवनानं हाडांचं, हृदयाचं आणि स्किनचं आरोग्य तर सुधारतंच, शिवाय शरीरातील साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यात गवारीचा फार मोठा उपयोग होतो. त्यामुळे गवारीचं सेवन करणं डायबेटिक पेशंटसाठी खूप फायदेशीर ठरतं. चला तर मग सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. करायला अतिशय सोपा, घरात अगदी सहज उपलब्ध असणाऱ्या साहित्यातून तयार होणारा झणझणीत चमचमीत स्वादिष्ट गवारीचा ठेचा. हे पहा, गवारीचा ठेचा करण्यासाठी इथे आपल्याला पाव किलो गावरान ताजी गवार घ्यायची आहे आणि गवार घेताना हे पहा ती अशा पद्धतीनं मोडून पाहायची आहे. जर ती कटकन मोडली गेली तर ती ताजी आहे असं म्हणता येईल. ऐकलत ना, गवार मोडल्यावर तिचा कसा कटकन आवाज आला ते. आता या सर्व गवारीच्या आपल्याला हे पहा अशा पद्धतीनं शिरा काढून घ्यायच्यात आणि एका गवारीचे आपल्याला 3 ते 4 तुकडे करून घ्यायचे आहेत. गवारीचा प्रत्येक तुकडा मोडल्यानंतर त्यापासून शिरा निघतात. असे आपण 3 तुकडे केले तर दोन्ही बाजूंनी थोड्या थोड्या शिरा निघतात. कधी कधी पूर्ण गवारीची सुद्धा पूर्ण अशी एक शीर निघते दोन्ही बाजूंनी. जेवढ्या गावरान गवारीच्या शिरा निघतात ना तेवढ्या विलायती गवारीच्या निघत नाहीत आणि गावरान गवारी ही विलायती गवारीपेक्षा थोडीशी टणक असते, तुम्हाला ती कदाचित निबर वाटू शकते. गवार पूर्णपणे निवडून झाल्यानंतर तिचे तुकडे केल्यानंतर पाण्याने आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्यातील सर्व पाणी निथळून घ्यायचे. जोपर्यंत गवारीचं पाणी निथळत आहे तोपर्यंत आपल्याला गॅसवर एका पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे आणि पाण्याला उकळी आली की त्यामध्ये चमचाभर मीठ घालायचं आहे आणि मग आपण स्वच्छ धुवून घेतलेली गवार यामध्ये घालायची आहे. गवारीला खळखळून उकळी आली की व्यवस्थित हलवून घ्यायची आहे आणि अगदी 2 मिनिटं आपल्याला ही गवार उकळीमध्ये ठेवायची आहे. आपल्याला गवार पाण्यामध्ये शिजवून घ्यायची नाही आहे, त्यामुळे ती जास्त पाण्यामध्ये उकळवायची नाही आहे. फक्त गवारीचा उग्र दर्प निघून जावा आणि गवारीवर काही केमिकल मारलेले असतील तर ते निघून जावेत म्हणून आपण ही फक्त उकळत्या पाण्यातून काढून घेतोय. 2 मिनिटं झाल्यानंतर गॅस बंद करायचा आहे आणि आपल्याला ही गवार एका वेळणीमध्ये वेळून घ्यायची आहे. जोपर्यंत गवारीतलं पाणी निथळत आहे तोपर्यंत हे पहा एका बाजूला मी गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवला आहे. मी इथे बिडाचा तवा वापरतो, यामुळे चव खूप छान येते. तवा गरम झाला की यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालायचे. तेल गरम झालं की यामध्ये मूठभर सोललेला लसूण घालायचा आहे. लक्षात ठेवा, आपल्याला लसणाचं प्रमाण जास्त घ्यायचं आहे आणि मंद आचेवर हा लसूण आता आपल्याला एकसारखा रंग बदलेपर्यंत परतत राहायचा आहे, परंतु करपू द्यायचा नाही आहे. हे पहा, आपल्या लसणाचा रंग बदलायला सुरुवात झाली आहे, परंतु अजून पूर्णपणे रंग बदललेला नाही आहे. आता यामध्ये 10-12 तिखट हिरव्या मिरच्या घालायच्यात आणि या मिरच्या आपल्याला मध्यम आचेवर खमंग अशा परतून घ्यायच्यात. मिरच्या परतत आल्या की यामध्ये 1 टीस्पून जिरे घालायचे आणि हे जिरेसुद्धा आपल्याला या लसूण आणि मिरचीबरोबर एकच मिनिटभर परतून घ्यायचं आहे. हे पहा, आपला लसूण, हिरवी मिरची आणि जिरे अगदी खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आता आपण ते काढून घेऊया.
आता याच तेलकट गरम तव्यामध्ये आपल्याला 2 मूठ शेंगदाणे घालायचे आणि हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला मध्यम आचेवर रंग बदलेपर्यंत एकसारखे परतत राहायचे. या गवारीच्या ठेच्यासाठी वापरलेलं प्रमाण अगदी सोपं आहे. मूठभर सोललेला लसूण, मूठभर तिखट हिरव्या मिरच्या आणि 2 मूठ शेंगदाणे. हे पहा आपले शेंगदाणेसुद्धा खमंग खरपूस भाजून झालेले आहेत. आता गॅस बंद करायचा आणि हे शेंगदाणेसुद्धा आपल्याला काढून घ्यायचे आहेत. हा बिडाचा तवा असल्यानं तो पटकन तर गरम होतोच, शिवाय दीर्घकाळसुद्धा गरम राहतो. आता याच गरम तव्यामध्ये आपल्याला आपण वेळून घेतलेली म्हणजे उकळीच्या पाण्यातून काढलेली गवार घालायची आणि ती आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायची आहे. आपण या तव्यामध्ये अगोदर लसूण, जिरं आणि मिरची हे जिन्नस परतून घेतलेत, त्यामुळे या तीनही जिन्नसांची चव, बिडाच्या तव्याचा स्मोकी फ्लेवर आणि तव्याला लागलेलं उरलं सुरलं तेलही या गवारीला लागेल, म्हणून आपण ही गवार गरम तव्यावर परतून घेतोय. आता तव्यावर भाजून घेतलेले लसूण, मिरची, जिरं आणि शेंगदाणे हे तीनही जिन्नस थंड झालेले आहेत. थंड झाल्यानंतर हे तीनही जिन्नस आपल्याला हे पहा दगडाच्या खलबत्त्यामध्ये घालायचे आहेत आणि दगडाच्या खलबत्त्यामध्ये आपल्याला हे ठेचून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, जर तुम्ही किचन प्लॅटफॉर्मवर हे जिन्नस खलबत्त्यावर ठेचणार असाल ना तर त्यावर अगोदर जाड कापड ठेवायचे आणि मग त्या जाड कापडावर खलबत्ता ठेवायचा आणि मग ठेचायचे. आपला हा कडप्प्याचा किंवा ग्रॅनाईटचा किचन प्लॅटफॉर्म असतो ना, तो फिट करताना त्याला सर्व बाजूंनी व्हाईट सिमेंट लावलेलं असतं. जर आपण कापड न ठेवता डायरेक्ट यावर खलबत्त्यामध्ये असे जिन्नस ठेचत राहिलो तर सर्व बाजूंनी व्हाईट सिमेंट निघायला लागतं आणि मग आपला किचन प्लॅटफॉर्म सैल व्हायला सुरुवात होते. 2-3 मिनिटं ठेचून झाल्यानंतर हे सर्व जिन्नस खलबत्त्याच्या तळाशी जाऊन बसतात, घट्ट होतात. मग ते चमच्याच्या साहाय्यानं असे मोकळे करून घ्यायचे आणि पुन्हा ठेचायला सुरुवात करायची. असं 2-3 वेळा करायचं. तुमच्याकडे जर अशा प्रकारचा दगडाचा खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरसुद्धा याची भरड काढून घेऊ शकता, परंतु मिक्सरपेक्षा या दगडी खलबत्त्यामध्ये ठेचलेले कोणतेही जिन्नस अगदी चविष्ट होतात, म्हणून मी दगडाचा खलबत्ता वापरतोय. आणि हा दगडाचा खलबत्ता मार्केटमधून आणल्या आणल्या लगेचच आपण तो वापरू शकत नाही, कारण त्यामध्ये थोडी थोडी दगडाची बारीक अशी खरखर असते. ही दगडाची खरखर पूर्णपणे निघून जाऊन तो वापरण्यायोग्य कसा तयार होईल याची सविस्तर माहिती आपण एका व्हिडिओमध्ये पाहिली. यामध्ये आपण खलबत्ता वापरण्यायोग्य तयार करण्याच्या 6 स्टेप पाहिले आहेत. तो व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण नुकताच अपलोड केलेला आहे. तो जर तुम्ही अजूनही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली, ती जरूर पहा. हे पहा आपले तीनही जिन्नस ठेचून झालेले आहेत. आपल्याला हे तीनही जिन्नस अगदी बारीक करायचे नाही आहेत, जाडसरच ठेवायचे आहेत. ठेचून झालेले हे तीनही जिन्नस आता आपण काढून घेऊया आणि याच खलबत्त्यामध्ये लगेचच आपल्याला आपण परतून घेतलेली गवार ठेचून घ्यायची आणि गवारसुद्धा आपल्याला खूप बारीक करायची नाही आहे, तिचे फक्त 2-3 तुकडे होतील किंवा ती ठेचली जाईल इतपतच आपल्याला ठेचून घ्यायची आहे. म्हणजे ठेचल्यानंतर सुद्धा ती गवार आहे हे आपल्याला ओळखू यायला हवं, इतपत आपल्याला ती ठेचायची आहे, जास्त ठेचायची नाही आहे. जसजशी आपण गवार ठेचत जाऊ तसतशी ती एका जागी गोळा होते आणि तळाशी जाऊन बसते. मग ती चमच्याच्या साहाय्यानं मोकळी करून घ्यायची आणि पुन्हा आपल्याला ती ठेचून घ्यायची आहे. हे पहा आपली गवारसुद्धा अर्धवट म्हणजे बऱ्यापैकी ठेचून झाली आहे. आता आपण ती काढून घेऊया.
आपला लसूण, मिरची, जिरं हे जिन्नस ठेचून झालेले आहेत आणि गवारसुद्धा ठेचून झालेले. आता गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. त्यामध्ये 4 टेबलस्पून तेल घालायचं आहे आणि तेल गरम झालं की त्यामध्ये 1 टीस्पून मोहरी घालायची आणि मोहरी तडतडू लागली की त्यामध्ये अर्धा टीस्पून जिरं घालायचं आहे. 10-12 बारीक चिरलेली कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. अर्धा टीस्पून हळद आणि पाव टीस्पून हिंग घालायचं आहे. गवार वातू असल्यानं हिंग अगदी गरजेचं आहे. आपल्याला गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची, सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आणि यामध्ये आता आपल्याला खलबत्त्यामध्ये ठेचून घेतलेला लसूण, मिरची आणि जिरं यांचा ठेचा घालायचा आहे आणि मंद आचेवर हा ठेचा आपल्याला फक्त 2 मिनिटं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे. हे तीनही जिन्नस आपण तव्यावर तेलामध्ये अगदी व्यवस्थित परतून घेतले, त्यामुळे आत्ता जास्त परतण्याची अजिबात गरज नाही आहे. अगदी 2च मिनिटं परतून घ्यायचे. 2 मिनिटं ठेचा परतून झाल्यानंतर यामध्ये आपण ठेचून घेतलेली गवार घालायची आहे आणि ही गवारसुद्धा या ठेच्याबरोबर आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, एकजीव करून घ्यायची आहे. गवार ठेच्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर हे पहा, एका लाकडी प्रेसरच्या साहाय्यानं आपल्याला ही गवार अशा पद्धतीनं प्रेस करून घ्यायची आहे. म्हणजे ती ठेचली तर जाईलच, शिवाय ठेच्यामध्ये आणखीन व्यवस्थित मिक्स होईल, एकजीव होईल. तुमच्याकडे जर असं पोळी, पराठे, थेपले शेकण्याचं लाकडी प्रेसर नसेल ना, तर तांब्याच्या किंवा फुलपात्र्याच्या साहाय्यानं ठेचून घेतलं तरीसुद्धा अगदी व्यवस्थित ठेचलं जातं. प्रेसरच्या साहाय्यानं व्यवस्थित प्रेस करून झाल्यानंतर यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आपण उकळीच्या पाण्यात देखील मीठ घातलं होतं, त्याचा अंदाज घेऊनच मीठ घालायचं आहे. गवारीमध्ये प्रोटीन, लोह, कॅल्शियम, पोटॅशियम, फॉस्फरस ही पोषणमूल्ये आढळतात. तसेच गवारीमध्ये विरघळणारं फायबर देखील भरपूर असतं. गवारीच्या भाजीमध्ये आढळून येणारं ग्लायकोन्यूट्रिएंट्स डायबिटीज रुग्णांसाठी एखाद्या वरदानाप्रमाणे काम करतं. हे न्यूट्रिएंट्स रक्तातील साखरेचा स्तर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत करत असतात. हे पहा, आपले सर्व जिन्नस आता अगदी व्यवस्थित मिक्स झालेत. आता काय करायचं, आपण ज्या खलबत्त्यामध्ये हे सर्व जिन्नस ठेचून घेतलेत ना, त्यामध्ये अगदी 2 टेबलस्पून पाणी घालायचं आणि तो खलबत्ता विसरून घेऊन हे पाणी यामध्ये घालायचं आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर या कढईवर झाकण ठेवायचं आणि मंद आचेवर दरदरून या ठेच्याला एक वाफ काढायची. 2 मिनिटांनंतर झाकण काढायचं. पुन्हा एकदा सर्व जिन्नस व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. मिक्स करून झाल्यानंतर बारीक चिरलेली हिरवीगार गावरान फ्रेश कोथिंबीर यावर पेरायची आणि ती सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. आपला स्वादिष्ट झणझणीत चटपटीत तोंडाला चव आणणारा असा गवारीचा ठेचा तयार झालाय. तयार झालेला हा ठेचा आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करूया. तुम्ही सुद्धा हाडांचे, हृदयाचे विकार, ब्लड प्रेशर, स्किन, पोटाचं आरोग्य आणि डायबिटीससाठी गुणकारी ठरणारा असा हा वेगळ्या पद्धतीचा झणझणीत असा गवारीचा ठेचा करून पहा व कसा झाला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, तुम्ही जर अजूनही gruhavishnukitchen चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा. शेजारील बेल आयकॉनवर प्रेस करा, ऑल सिलेक्ट करा, म्हणजे माझ्या नवनवीन रेसिपींचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येतील. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत नमस्कार व रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.